नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. panvel महानगरपालिकेने वाढवलेला मालमत्ता कर रद्द करावा यासाठी panvelमधील महाविकास आघाडी, मनसे, बहुजन समाज पार्टी व panvel तालुका संघर्ष समिती यांच्या वतीने panvel महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी सहभागी होत कर मालमत्ता कर रद्द करावा याकरिता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते panvel मनपा मुख्यालयापर्यंत मोर्चा काढला. panvel शहरात अनेक वर्षापासून भाजप म्हणजे प्रशांत ठाकूर यांची सत्ता आहे. मागच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात पुढील पाच वर्ष कर वाढ होणार नाही असे सांगितले होते. मात्र आता त्यांना या गोष्टीचा विसर पडला आहे. सर्वसामान्य Panvelkar नागरिकांना या करवाढीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे वाढीव कर वाढ रद्द करावी, अन्यथा मनसेकडून भविष्यात अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असे मनसेचे panvel शहर अध्यक्ष योगेश चिले यांनी सांगितलं आहे.
काय झालेलं, गेली अनेक वर्ष बीजेपीची इथे सत्ता आहे. जवळपास चौथी टर्म आहे प्रशांत ठाकूर यांची. ते स्वतः सिडकोचे चेअरमन होते. त्याच काळामध्ये महानगरपालिका त्यांच्याकडे होती. असं असताना सुद्धा सिडको आणि महानगरपालिका या दोघांमध्ये त्यांनी कधी समन्वय साधला नाही, ज्याचा परिणाम स्वरूप इथल्या नागरिकांना डबल टॅक्स भरावा लागतोय. त्याच्यावरती कहर म्हणजे नागरिकांच्या भावनांचा चुथाडा करून या आमदारांनी जे टॅक्स भरणार नाहीत त्यांना अटक करा म्हणून आदेश काढले. याच्यावर अजून कहर म्हणजे जे टॅक्स भरत नाहीत त्यांना शास्ती लावा असं सांगितलं. म्हणजे औरंगजेब जसा वागतो त्याच्यापेक्षा घाणेरड्या पद्धतीने प्रशांत ठाकूर इथल्या नागरिकांशी वागल्यात. याचा निषेध म्हणून आज सर्व पक्ष, भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष वगळून जितके पक्ष आहेत ते सगळे आणि सर्व सामाजिक संघटना इथे आंदोलनामध्ये आज उतरलेले आहेत. पुढील आंदोलन मला इतर पक्षांचं माहित नाही, पण आज कायदेशीर मार्गाने सगळे आंदोलन करतायत. मागणी जर आज कायदेशीर माग-, मा-, उतरून जर मागणी मान्य होत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वेगळी पद्धत आहे, आम्ही त्या पद्धतीने जाऊ.
आज या ठिकाणी पूर्ण panvel महानगरपालिका क्षेत्रातील सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत. आज panvel महानगरपालिकेने जो काही मालमत्ता कर या स्थानिक नागरिकांवर जबरदस्तीने जो लादलेला आहे त्याचा विरोध करण्यासाठी आज हे संपूर्ण लोक आज हजारोंच्या संख्येने इथे जमलेले आहेत. आमचा आजचा मोर्चा हा महापालिका प्रशासनाच्या विरोधातला आहे. जो कर दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत सिडको रहिवासी सिडकोला भरत होते आणि सिडकोला भरून देखील महानगरपालिकेने दुहेरी कर दोन हजार सोळा पासून ते आजपर्यंतच्या पंचवीस पर्यंत जो लादलेला आहे, म्हणजे दुहेरी कराला आमचा विरोध आहे. आणि हा कर या कराच्या विरोधात आज ही सगळी जनता उतरलेली आहे. महापालिकेने एक पोरखेळ म्हणून मध्ये सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून एक शास्ती माफीचा निर्णय घेतला. एक प्रकारे शास्ती माफी म्हणजे पनवेलकरांना मूर्ख बनवण्याचं धोरण इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. कारण मुळात महाविकास आघाडीची कधीच शास्ती माफीची मागणी नव्हती. महाविकास आघाडीची जी मागणी होती ती करामध्ये सवलत देऊन जो काही कर चुकीच्या पद्धतीने लादलेला आहे तो कर रिवाईज करून त्याच्या पावत्या लोकांना देण्याची होती. परंतु या लोकांनी एक प्रकारे कर लादला, करावर जो काही कर्ज लावलेला आहे म्हणजे दंडव्याज जो लावलेला आहे त्याला शास्ती बोलतात आणि त्या शास्तीपैकी नव्वद टक्के सूट दिली. म्हणजे एक प्रकारे तुम्ही कर पण घेताय आणि त्याच्यावर दहा टक्के व्याज देखील घेताय. अशा प्रकारे लोकांची फसवणूक करण्याचं काम असलेलं या महानगरपालिकेच्या प्रशासनाने केलेलं आहे. असलेले सत्ताधारी आमदार असतील, त्यांच्याबरोबरचे नगरसेवक असतील, या लोकांनी जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये लोकांना मालमत्ता कर भरावा लागणार नाही, वाढीव मालमत्ता कर भरावा लागणार नाही. या सर्व गोष्टी असताना देखील सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून या लोकांनी मालमत्ता कर जबरदस्तीने पनवेलकरांच्या डोई लादलेला आहे. पण महाविकास आघाडी या सर्व गोष्टीला कुठेही बळी पडणार नाही. आज शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम आदमी पार्टी, महाविकास आघाडीच्या वतीने सर्वजण आज इथे रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि नक्कीच जनतेला आम्ही याच्या मार्फत एक सांगू शकतो की महाविकास आघाडी भविष्यात आपल्याला या कर्जातून मुक्तता करून देईल आणि नक्कीच चांगल्या संख्येने आज लोक जमलेली आहेत. महापालिकेला आम्ही हा निर्णय घ्यायला लवकरच आता या निमित्ताने भाग पाडू.